जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. रेल्वे व फलाटाच्या मध्यभागी पडलेल्या चिमुकलीचे प्राण पोलिसाने वाचवले. जळगाव रेल्वे स्थानकावरील पहाटे 4:30 वाजेची सेवाग्राम एक्स्प्रेसमधील घटना. जळगाव रेल्वे स्थानकावर गुरुवारी पहाटे 4:30 वाजता सेवाग्राम एक्स्प्रेसमधून उतरताना महिलेच्या हातातून दोन फिरोज तडवी वर्षाची चिमुकली निसटली अन ती रेल्वे आणि फलाटाच्या मध्यभागी अडकली. हा प्रकार लक्षात येताच एमआयडीसी पोलीस ठाण्याचे कर्मचारी फिरोज तडवी हे मदतीसाठी धावून गेले. त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता अवघ्या काही सेकंदात रेल्वे रुळावरून चिमुकलीला बाहेर काढत सुखरूप सुटका केली. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झाली आहे. गुन्ह्यातील सॅम्पल हे नाशिक फॉरेन्सिक लॅबमध्ये चाचणीसाठी घेऊन जाण्यासाठी एमआयडीसी पोलीस ठाण्यातील कॉन्स्टेबल फिरोज तडवी हे गुरुवारी पहाटे 4 वाजेच्या सुमारास जळगाव रेल्वेस्थानकावर आले होते. 4:30 वाजता सेवाग्राम एक्स्प्रेस ही प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर येताच प्रवाशांची रेल्वेमध्ये चढण्यासाठी गर्दी झाली. रेल्वेतून एक महिला उतरत असताना अचानक तिच्या हातातून तिची 2 वर्षाची मुलगी निसटली. क्षणात ती मुलगी रेल्वे आणि प्लॅटफॉर्मच्या मध्ये रुळावर पडली. ही घटना फिरोज तडवी यांच्या लक्षात येताच त्यांनी लागलीच रेल्वे आणि प्लॅटफॉर्मच्या खाली डोकावून चिमुकलीला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात रेल्वेचा सिग्नल सुटला. काही क्षणात रेल्वे सुटणार तेवढ्यात जीवाची पर्वा न करता तडवी यांनी मुलीला सुखरूप रुळावरून बाहेर काढले. त्यानंतर तडवी हे सेवाग्राम एक्स्प्रेसमध्ये बसून नाशिकसाठी रवाना झाले. जळगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार मित्रांनो, मी पोलीस कॉन्स्टेबल PC 471 Firoz Sattar Tadvi, नेमणूक MIDC police station Jalgaon. मित्रांनो, मी दिनांक 20/7/2024 रोजी MIDC police स्टेशनचा मुद्देमाल घेऊन नाशिक CA कामी जात असताना सकाळी 4 वाजता मी रेल्वे स्टेशनला आलो. रेल्वे स्टेशनला आल्यानंतर नागपूर सेवाग्राम एक्सप्रेस ही स्टेशनला आली असता हे जेव्हा गाडी थांबले, गाडी थांबल्यानंतर काही प्रवासी उतरले. उतरल्यानंतर एक महिला दोन लहान मुलांना घेऊन उतरत असताना त्या महिलाच्या हातातून एक लेडीज मुलगी होती. मुलगी 3 वर्षाची असून ती मुलगी उतरत असताना ती लेडीजच्या हातातून सटकली. सटकल्यानंतर ती मुलगी रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म आणि पायऱ्यांच्या मध्ये ती मुलगी खाली पडली. खाली पडल्यानंतर ती मुलगी रेल्वे पटरीजवळ पडल्यानंतर तिची आई आरडाओरडा करायला लागली. नंतर मी त्या क्षणी ते मुलीला खाली बघून मी लागलीच स्टेशनच्या खाली मी स्वतः त्या ठिकाणी मध्ये घुसलो. मध्ये घुसल्यानंतर काही क्षणामध्ये मी त्या मुलीला घेतलं आणि बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. तसंच लोकांनी आरडाओरडा केली का सिग्नल चालू झालेला आहे. मी माझ्या जीवाची पर्वा न करता एक माणुसकीच्या नात्याने मी त्या मुलीला तात्काळ बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि मी बाहेर काढले. बाहेर काढल्यानंतर मी आणि ती मुलगी सुखरूप बाहेर निघालो. बाहेर निघाल्यानंतर तिची आई खूप रडायला लागली आणि ती मला खूप आभार मानायला लागली. तरी माझ्या ह्या प्रयत्नामुळे एक माणुसकीच्या नात्याने मी तिला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि मी यशस्वी झालो. तरी माननीय आमचे जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सो रेड्डी सर व तसेच डेप्युटी सर गावित सर, तसेच आमचे पोलीस निरीक्षक सो बबन आव्हाड सर यांच्या मार्गदर्शन आम्हाला नेहमी लाभत असतो. त्याच मार्गदर्शनाखाली आमची मनातली एक माणुसकी ही पोलीस खात्यात ड्युटी करताना हे नेहमी आम्हाला जाणवत असते. त्या हिशोबाने मी एक माझं कर्तव्य निभावलं आहे. तरी मी त्या मुलीला वाचून मला खूप आनंद झाला. तरी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.